विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न बघा काय आहे. एक्सचा घन वायचा पाचवा घात गुणिले यम आणि के एक्स वाय एक्स वायचा चौथा घात यांचा मसावी काढा. तर घातांकित संख्यांचा मसावी कसा काढायचा लक्षात ठेवा. एक ट्रिक सांगतो, लक्षात ठेवा. घातांकित संख्यांचा मसावी बरोबर लहान घातांकाच्या, बघा लहान घातांकाच्या सामायिक अवयवांचा गुणाकार, लहान घातांकाच्या सामायिक अवयवांचा गुणाकार. ओके, तर सिंपल आहे बघा, एकच मिनिटात आपण सोडवणार आहे हे. तर बघा आता लहान घातांकाचे सामायिक अवयव कोणते आहेत बघा, सामायिक एक्स आणि वाय, एक्स आणि वाय. मग सगळ्यात लहान घातांक कुठं आहे एक्सचा? बघा इथे, इथं एक्सचा पहिलाच घात आहे, इथं एक्सचा तिसरा घात आहे, म्हणजे लहान सामायिक अवयव कोणता आला? नुसता एक्स. आता इथं वायचा पाचवा घात आहे आणि इथं वायचा चौथा घात आहे, दोन्हीकडे वाय आहे, पण आपल्याला जो छोटा घातांक आहे तोच घ्यायचा आहे, एक्स वायचा चौथा घात. हे सामायिक आहेत. यम आणि के हे असामायिक आहेत म्हणून हे घ्यायचे नाहीत, फक्त सामायिक अवयव जे आहेत ते लहान अवयव घ्यायचे आणि त्यांचा गुणाकार करायचा. तर अशा पद्धतीने हे सोडवायचे. Thank you.